नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरळ सेवेची अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जी की गट ड ची असणार आहे, ज्यामध्ये फक्त तुम्हाला दहावी पास वरती अर्ज करता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अर्ज प्रक्रिया, पात्रता, एकूण जागा किती आहे, परीक्षा कुठे होणार आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंट बद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंट बद्दल, ॲडमिट कार्ड बद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, सदर पीडीएफ जर तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा पीडीएफ दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पीडीएफ वाचायचा असल्यास वाचू शकता. तर बघा मित्रांनो, nondani v mudrank विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, maharashtra राज्य पुणे यांचे कार्यालय, तळमजला, नवीन प्रशासकीय इमारत, विधान भवन समोर, पुणे चार एक एक शून्य एक एक यांची नवीन जाहिरात संपूर्ण या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. I B P S company मार्फत तुमचे या ठिकाणी फॉर्म भरून घेतले जात आहेत, म्हणजेच काय तर तुमची I B P S company मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे. सध्या लिंक ओपन आहे, लाईव्ह चालू आहे. त्यांना ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी या लिंकवर येऊन या लिंकचा वापर करून अर्ज प्रक्रिया कंप्लीट करून घ्यायची आहे. या ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची जी लिंक आहे त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्यासोबतच यांची ऑफिशियल वेबसाईट आहे नोंदणी व मुद्रांक विभागाची maharashtra शासनाची, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील तुम्हाला या ठिकाणी ही जी हेडलाईन स्क्रोल होते आहे यावरती आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं या अर्जाच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर देखील सुद्धा फॉर्म फिलअप करण्याची लिंक ओपन होते I B P S कंपनीची आणि या ठिकाणी येऊन तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. तर मित्रांनो, याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची दिनांक जी आहे ती बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे आणि याची अंतिम दिनांक आहे दहा मे दोन हजार पंचवीस. दहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. यामध्ये गट ड ची पदभरती केली जात आहे, जी की शिपाई पदासाठी पदभरती या ठिकाणी सुरू झालेली आहे. शिपाई भरतीसाठी या ठिकाणी तुम्हाला फक्त दहावी पास वरती अर्ज करता येणार आहे आणि तुमची जी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे ती कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि या ठिकाणी आयोजन जे आहे ते maharashtra राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण विभागातील खालील नमूद विविध शहरांमध्ये केलं जाणार आहे. तर कोणती कोणती शहरे आहेत त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकणार आहात त्याची माहिती या ठिकाणी खाली देण्यात आलेली आहे. हे या ठिकाणी देण्यात आलेले तुमचे हे परीक्षा केंद्र असणार आहेत अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी या अशा पद्धतीने या ठिकाणी परीक्षा केंद्र देण्यात आलेली आहेत. यासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये आणि माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असेल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी शिपाई पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट ड संवर्गातील हे पद आहे. तर मित्रांनो शिपाई हे जे पद आहे ते गट ड संवर्गातील पद असल्यामुळं या ठिकाणी तुमची जी पे स्केल असणार आहे ते पंधरा हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार रुपयापर्यंत तुमचा पे स्केल असणार आहे. प्लस शासकीय इतर भत्ते जे आहेत ते देखील लागू असणार आहेत. नोंदणी आणि मुद्रांक विभाग जो असणार आहे त्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग असणार आहे. डिटेलमध्ये आता संपूर्ण जाहिरात आपण पाहणार आहोत. सिलेबस कशा पद्धतीने असणार आहे, निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे. तर आता या ठिकाणी बघा मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की शिपाई पदासाठी ही पदभरती होणार आहे. केवळ दहावी पास वरती तुमची पदभरती केली जाणार आहे. अशाच पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सरळ सेवेने भरावयाच्या शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढील प्रमाणे आहे. उमेदवार हा किमान माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजेच दहावी पास असावा. पे स्केल सुद्धा आता सांगितला होता तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे नियमानुसार अनुज्ञेय जे काय असतील ते भत्ते या ठिकाणी लागू असतील. तर आता तुमचे परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असेल, ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा घेतली जाईल आणि परीक्षेच्या प्रश्नांचा स्तर हा सेवा प्रवेश नियमांमध्ये विविध करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही आणि प्रत्येक प्रश्नास दोन गुण याप्रमाणे शंभर प्रश्नांसाठी एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल. गुणवत्ता यादीमध्ये तुमचं जर नाव तुम्हाला यावं असं वाटत असेल तर एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. यासाठी परीक्षेचा कालावधी आहे एकशे वीस मिनिटे. त्यासोबत मित्रांनो ऑनलाईन पद्धतीत घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिकेची फेर तपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारे नोंदणी व महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक maharashtra राज्य पुणे कार्यालय अथवा कंपनीशी संपर्क साधू नये. तर बघा मित्रांनो, I B P S company तुमची परीक्षा घेणार आहे. यामध्ये तुमची फेर तपासणी केली जात नसते, टी सी एस कंपनी मार्फत केली जात असते. तर आता यासाठी वयोमर्यादा जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सामाजिक व समांतर आरक्षण निहाय वयोमर्यादा खालील प्रमाणे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षापर्यंत, मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंत. बाकी इतरही जे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन माजी सैनिक यांच्यासाठी, खेळाडू, अनाथ, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य यांच्यासाठी देखील वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरक्षणानुसार कॅटेगरी वाईज किती जागा असणार आहेत त्याचा तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो तक्ता पाहूनच तुम्ही सदर अर्ज करायचा आहे. हा अशा पद्धतीचा तक्ता आहे. अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी सात जागा आहेत, भटक्या जमातीसाठी जागा नाही आहेत, भटक्या जमाती क साठी अकरा जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी दहा जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी पाच जागा आहेत, इतर मागास प्रवर्गासाठी बासष्ट जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस मधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अठ्ठावीस जागा आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग यांच्यासाठी अठ्ठावीस जागा आहेत आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक्क्याण्णव जागा आहेत. अशी एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही भरती निघालेली आहे. आता हे झालं मित्रांनो सामाजिक आरक्षण, पण समांतर आरक्षणामध्ये देखील त्यांनी एक जागेचं विवरण या ठिकाणी देण्यात आले. जसं की महिला तीस टक्के असेल, माजी सैनिक पंधरा टक्के असेल, दिव्यांग असेल, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, पदवीधर अंशकालीन असेल, अनाथ असेल यांच्यासाठी देखील जागेचा विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ही अशा पद्धतीची वॅकन्सी मॅट्रिक्स आहे. तर आता परीक्षेचं स्वरूप पाहायचं झालं तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या विषयांवर तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. एकूण प्रत्येक विषयासाठी पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहे, पन्नास पन्नास मार्कांसाठी असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणांची तुमची परीक्षा असणार आहे, एकशे वीस मिनिटांचा कालावधी असेल. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग याला असणार नाहीये. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरातीचा पीडीएफ आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.